साहेबांच्या अभिवादन करतो आज आपल्या या महुर जिल्हा परिषद गटाचा मेळावा होत असताना माझ्या माहितीनुसार पहिल्यांदा गटाचा मेळावा या गावामध्ये घेत असताना मागच्या एक दीड महिन्यापासून सर्व आणि ज्येष्ठ मंडळी माझ्याकडे आली वकील साहेबांनी थोडा सांगितलं आपल्या भाषणामध्ये पहिल्यांदा ठराविक लोक आणि परत मी सगळ्या गावातल्या सर्व मंडळींना बोलवलं त्यांनी बोलताना सांगू सांगायचं होऊन गेलं त्यांच्याकडून मी सांगितलं की आपलं केलं गटातलं काय म्हणते पहा प्रत्येक गावामध्ये जावा चर्चा करा विचारपूस करा आणि सर्वांचे परवानगी असेल तर मग आपण अपन आपल्या गावामध्ये गटाचा मेळावा घेऊ माझा उद्देश हा होता की मेळावा घेत असताना कार्यकर्त्यांच्या दिशाला साथ लागते खर्च करावा लागतो आणि निवडणूक पर्यंत जाहीर होत नाही तोपर्यंत घराचे मेळावे घेणं योग्य वाटत नाही पण कार्यकर्त्यांमध्ये आणि ज्येष्ठ मंडळी खूप उत्साह होता आल्यानंतर प्रास्ताविकामध्ये प्रास्ताविक चालू असताना त्याच्यानंतर जे एक दोन वक्त्यांच्या भाषणामध्ये माइंड सिस्टीम मध्ये तारतम्य राहिलं नाही अजून काही मटेरियल सांगितलं ते वर्ष ते करणार फिरवा काही लोकांनी सांगितलं की गाडीची जरा दिशा बसता त्या मंडळींचा महिला हा प्रयत्न आहे त्याच्यामुळे आपण समजून घेणं गरजेचं आहे त्याबद्दल जी काही विरंगे झाली असेल काय नागे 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 पागर। सर्वा या मंचावर या निमित्ताने उपस्थित या तालुक्याचे सर्व मान्यवर समोर बसलेली या गटातली आणि सर्व वडीलधारी मंडळी अशी माझी सरपंच उपसरपंच

खूप चांगलं स्वागत खूप चांगला मेळा आपण या ठिकाणी पहिल्या प्रयत्नामध्ये आयोजित केलेला आहे बऱ्याचशा मंडळीच म्हणणं होत कि या प्रांगणामध्ये हे प्रांगण कमी पडेल मी दोन तीन दिवसापूर्वी विचारलं की आपण जागा बदलायची का गाव हेच ठेवूया पण जागा बदलायची का त्यांनी सांगितलं की आमचा टीव्ही सर्व सोय केलेली आहे एवढ्या मोठ्या उत्साहामध्ये आपण स्वागत केलं आल्यानंतर मला विशेष करून आनंद झाला नंदाबाई राजेराम सावंत अंधार पडला होता वय वर्ष मला वाटतं साठ पासष्ट वय वर्ष असेल त्या किंवा त्याच्यापेक्षाही जास्त हातात टाक घेऊन अंधारामध्ये उभ्या होत्या की आबासाहेबांच्या नातूची गाडी कुठं आहे आणि नातूला थांबून त्याचा औक्षण करायचं त्या भाऊ का तुम्हाला सांगायचं आहे की स्वर्गीय आबासाहेबांनी तालुक्यातलं राजकारण आणि समाजकारण करत असताना कर त्या गावातले जाती सो धर्माला सोबत घेऊन दोन गरीब कष्ट गरीब वर्गाला सोबत घेऊन समाजकारण केलं ज्या पद्धतीने आबासाहेबांना या तालुक्यातल्या जनतेने माणूस मान दिला या गावातल्या जनतेने माणूस मान दिला आणि आज आबासाहेबांचा नातू आमदार आपल्या गावात येतोय कार्यक्रमाला येतोय आमदार पडला असताना सुद्धा त्याची भाषा साठी औक्षण करण्यासाठी थांबल्या होत्या हा बाबासाहेबांचा सा विचार आहे हा संस्कार सा आहे हे का सांगितलं मागच्या तीन चार महिन्यामध्ये या तालुक्यामध्ये काही मंडळींकडून विकासाच्या वर्गना केल्या जातात काही नेते मंडळी कि मागच्या पन्नास वर्षामध्ये आपल्या दाखून या फटोक्याचा विकास झाला झालाय वडी संगीत लोक आज एक उदाहरण सांगणार आहे उदासवाडीच्या पंधराशे लोकसंख्येच गाव आहे अकराशे आसपास तिथ आहे आणि मागच्या काही दिवसांमध्ये त्या गावामध्ये विविध

डॉक्टर महावीर बा, आमदार सारखा वैद्यकीय क्षेत्रातला त्या गावचा सुपुत्र शहराच्या ठिकाणी लहान मुलांना आरोग्याची सेवा देतात विजय आमदार सारखा त्या वाईचा सा, सुपुत्र नवी मुंबई सारख्या ठिकाणी स्वतःच्या जोरावरती स्वतःच्या कष्टावरती त्या ठिकाणी खूप चांगला

मुलं असतील एवढे शिकलेले अधिकारी असतील तर मला सांगा की हा विकास हा स्वर्गीय झालेला विकास आहे आज इथं आल्यानंतर मी चौकशी केली इथल्या आपल्या लोटिओी गावातल्या शेती जमिनीचा भाव काय या ठिकाणी मला सांगितलं की आसपासच्या गावामध्ये आणि आपल्या गावामध्ये एकरी पंचवीस तीस पस्तीस लाखाला एकर जातोय आसपासच्या तालुक्यात इथे किरण व्यवसाय करतात विचारत आसपासच्या तालुक्यात काय भाव आहे तर जवळजवळ आठ दहा बारा लाख रुपये एकरी भाव आहे हा ही जी तफावत आहे हे स्वर्गीय आबासाहेबांचा विकास आहे आम्हाला विकास काय असतो हे सांगायला लाव नका आमच्या तालुक्यामध्ये कुठलाही शेतकरी कामगार पक्षाचा व्यवसाय करून गाडी बंगला किंवा इतर मिळवणार नाही ना इतर करून मार ना चुकीच्या मार्गाला लावणारा आमचा ना पक्ष नाही निश्चितपणे बऱ्याचशा वेळा या तालुक्यामध्ये आता भाषण करत असताना बऱ्याचशा वक्त्याने सांगितलं टीका केल्या बऱ्याचशा माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे अजिबात कोणावर टीका करायची गरज नाही जे कोणी पक्ष जोडून गेलेले आहेत बऱ्याचशा त्यांच्याही बिल्या, बिल्या, आपल्या पक्षाच काम केलं आबासाहेबांना सहकार्य केलंय हे आपण विसरायचं नाही पण वाईट एवढंच वाटलं मी माहिती घेतली संगमात आबासाहेबांचा अकरा तारखेला आपण निषेध व्यक्त केला तुमच्या सर्वांचा आग्रह असतो आपण तो तशी समोर निषेध व्यक्त केला त्यांनी सांगितलं भाषणामध्ये कि आबासाहेब आमचं दैवत आहे दहा तारखेच्या कार्यक्रमामध्ये अकरा तारखेचा निषेधेचा कार्यक्रम चालू असताना एक निषेधला त्याच ग्रुप मधल्या एका व्यक्तीच्या स्टेटसला मी एक पोस्ट पाहिली की त्यांनी आपल्याच तरुण सहकार्याचा पक्षामध्ये प्रवेश करून घेतला त्यांनी ती पोस्ट ठेवली होती खरंच जर आम्हा साहेबांना दैवत मानत असता तर निदान एक दिवस तरी तुम्ही थांबला असता आम्ही निषेध करत असताना ज्याच्याकडून ते चुकीचं कृत्य घडलं तुम्ही सामील व्हायला हवा होता या पद्धतीने जे काही सोडून गेलेले त्यांच्याकडे लक्ष द्यायची काही गरज नाही त्यांच्यावर टीका करायची गरज नाही आज जरी काही कारणास्तव सो ते सोडून गेले असतील कधी कधी मला वाटत मी एकटा असताना विचार करतो की आपल्याकडूनच काहीतरी कमीपणा झाला असेल आपल्याकडूनच काहीतरी चूक झाली असेल आणि त्याच्यामुळं आपल्या चुकीमुळे ती लोक सोडून गेली असतील पण मी तुम्हाला विश्वास देतो की भविष्यामध्ये सुद्धा ती लोक सोबतच येणार आहेत कारण त्यांना आपल्या पक्षाशिवाय गरमणार नाही ना।

की एसाला सुद्धा कोण धक्का लावणार नाही ती जबाबदारी द्राँग बाबासाहेब देशमुखची आहे निश्चितपणे कुठल्याही गोरगरिबेच काही काम असू द्या माझ्याकडे या रात्र दिवस तुमच्यासाठी सेवा देण्यासाठी मी खंबीर आहे या शासनाचा नियम आहे ज्या गावामध्ये जमीन नाही गावठा नाही गायला नाही त्यांच्या ते गोर गरिबांच्या घरकुलासाठी शासनाने एक लाख रुपये पर्यंतची प्रत्येकी ही रक्कम आदा करणार आहे त्याच्यामुळं अजिबात कोणी घाबरू नका संगम आपण तुमचं गाव चांगलं आहे इतर तालुक्यातील गाव खूप चांगली येते पण या गावाला काय अडचण आहे माहीत नाही दलित वस्तीतला सावंत वस्तीने हेगडे वस्तीमध्ये एक रस्ता टाकलाय काय मागच्या पाच वर्षात काय सोय लागली माहीत नाही पण रस्ते फक्त नावालाय ना पैसे काढून घेतले तो रस्ता अजूनही झालेला नाही पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे अशा गोष्टींना थोडं तुम्ही लक्ष द्या अशा गोष्टींची चर्चा या तालुक्यामध्ये होणं गरजेचं आहे कारण स्वर्गीय आबासाहेबांनी या तालुक्यामध्ये कदापि निदान कुणाच काम चाल नसेल तर झालेल्या कामात चुकीच्या पैसे काढून घेण्यासारखी परिस्थिती मागच्या पन्नास साठ वर्षावर या तालुक्यामध्ये तदा होती आणि इथून पुढे सुद्धा आपल्या काळात कुठल्याही गोरगरीब जनतेला कुठलाही अन्याय होणार नाही याची जबाबदारी आपण घेणार आहोत निश्चितपणे पंचायत समिती जिल्हा परिषद चे इलेक्शन आलेले त्या निमित्ताने आपण या ठिकाणी हा मेळावा घेतलेला आहे तर माझी सर्वांना विनंती आहे की स्वर्गीय साहेबांनी एकोणीसशे बहात्तर पासून आपल्या पंचायत समितीवरती शेतकरी कामगार पक्षाचा तुम्हा सर्वांचा हा लाल बावटा दिमागात फडकड ठेवलेला होता आबासाहेबांच्या निधना नंतरची ही आपली पहिली निवडणूक आहे आणि पंचायत समितीच्या आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीमध्ये तुम्ही सर्वांनी निश्चितपणे जोमाने काम करणार आहात माझे निवडणूक झालेले आहे आता <coughs> कार्यकर्त्यांची निवडणूक आहे माझ्या निवडणुकीला <coughs> मी शंभरच्या स्पीड न पळालो असेल पण कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला मी दोनशेच्या स्पीड न पडणार आहे हा तुम्ही सर्व जनसमुदाय ना, हा माझ्यासाठी नाही आला मला माहित आहे तुम्ही आहात आबासाहेबांचे तुम्ही कार्यकर्ते आहात आणि आबासाहेबांचा विचार जागवण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येने तुम्ही आलेला आहात निश्चितपणे तुमच्या निवडणुकीला दोनशेच्या स्पीड न पडणार आहात शेतकरी कामगार पक्षाचा आहे या तालुक्यावरती या पंचायत समितीवरती परत एकदा थांबवायचं नाही अजिबात शांतते झोपायचं नाही प्रत्येक या गटात मी आज फिरत होतो दिवसभर या आहे मी काही कारणास्त होतो पण बऱ्याचशा गावामध्ये फिरत असताना मला समजत की कुणीतरी फिरतय बऱ्याचशा लोकांनी त्यांचा वापर त्यांच्या भाषणातून केला या ठिकाणी बेल वस्तीची पोर आहे ती बेल वस्तीच्या पोरांना तेच कार्यकर्ता किंवा तो नेता निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांच्या समोर त्या नेत्याने वक्तव्य केलं होत की जोपर्यंत तो नेता जिवंत आहे तोपर्यंत बाबासाहेबाला काय आमदार होऊन येणार नाही असल्या तर काळ्या आमच्या समोर थोडासा माहित्या जी काय दादागिरी आतापर्यंत फुड़ा, या गावावरती केली असेल इथून पुढं कुणाची जाणारी या गावावरच नाही या तालुक्यावर कदापि हो होणार नाही याची जबाबदारी जबाबदारीने परत परत मी तेच सांगतोय ही माझी जबाबदारी या तालुक्याच्या लोकप्रतिनिधी निहाय मागच्या अकरा महिन्यात काय सोडले हे माझी मला माहीत आहे निवडणुकीच्या अगोदर आज माझं वय सोळतीस अडतीस वय एवढ्या तरुण वयामध्ये माझ्या पाठीशी तुम्ही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिला याचा अभिमान मला आहे आणि ही गोष्ट कदापि जीवन मी विसरणार नाही पण तुम्हाला सांगायला मला म्हणजे अत्यंत दुःख होते पण हे सांगणे गरजेच आहे माझ्यावरती तुम्ही शिंतोडे उडवले माझी कापड फाडण्याची काही वेळेला प्रयत्न केलं पण माझ्या बायकोला सुद्धा तुम्ही सुदा सोडलं नाही एवढी वाईट विचारसरणी तुमच्या लोकांचे ही वाईट विचारसरणी फेसून काढण्याची वेळ आपल्या हातात आलेली आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण चांगल्या पद्धतीने ते ठेचून काढूया हा विश्वास आपण स्वर्गीय आबासाहेबांना देत आहे कारण आबासाहेब म्हणून बघत असणार आहे या येणाऱ्या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने आपण लाल बोटा फोडकूया कायम गौरवडी सुद्धा असंच पावसाने शुभ संकेत दिला आज आपल्या गावात सुद्धा पावसाने शुभ संकेत दिलेला आहे त्याच्यामुळं प्रत्येक गावामध्ये तुम्ही गेल्यानंतर एकदम सावध रीतीनं इथून पुढच्या काळामध्ये निवडणुकीपर्यंत तुम्ही काम करायचंय आणि तुम्ही काम करा अशी अपेक्षा व्यक्त करतो मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला चांगल्या पद्धतीनं या गावाने हा आयोजित केला त्याबद्दल शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं माझ्या वतीनं या नवख्यांचं आणि आपलं अंधकरण ठेवून आभार मानतो जाताना सावकाश जायचंय इथे पोलीस मंडळी आहेत त्यांना अजिबात